Hello friends, today we are going to learn My English Book Grade 1, page number 11. Topic: Do as Queen Says. Do म्हणजे करा, क्वीन राणी, सेज म्हणते, राणी जशी म्हणते तसे करा. Do as Queen says. तर पहा, या पानावर तुम्हाला काही चित्र दिसत आहे आणि या चित्राच्या मध्ये या चौकोनात कोणाचे चित्र आहे? Queen. Who's this? Q for queen. क्वीनच्या डोक्यावर कसा ताज आहे, क्राऊन आहे ना? Yes, queen. What this queen says? पहा, या पेजवर मागे जे आपण शिकलो, what can you do, I can, त्याचप्रमाणे काही ॲक्शन्स दिले आहेत. याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड झाला आहे, कृपया तुम्ही पहा. तर what can you do? तुम्ही काय करू शकता? राणीला करून दाखवा. Yes, you can do it. Queen says, राणी म्हणते, walk like an old man. Walk म्हणजे आपण शिकलो आहे, इथे शिकलो ना आपण, वॉक म्हणजे चालणे. म्हणून सांगितलं या पेजवरचं जे झालं आहे ते तुम्ही सराव करा. पहा, इथे वॉक म्हणजे चालणे, याची प्रॅक्टिस केली की तुम्हाला हे पेज आपोआप समजेल. सो वॉक चालणे, ओल्ड मॅन म्हातारे, म्हाताऱ्यांसारखे चाला. Walk like an old man. म्हाताऱ्यांसारखे चाला. पहा मग हा मुलगा म्हाताऱ्या आजीसारखी, आजोबासारखी हातात काठी घेऊन चालत आहे. म्हातारे आजी आजोबा खाली वाकून काठी हातात घेऊन चालतात ना, तशीच ॲक्शन हा मुलगा करत आहे. तुम्ही सुद्धा चाला. Walk like an old man. Next picture, walk like an elephant. Elephant हत्ती, हत्तीसारखे चाला. हत्तीची सोंड लांब असते, तर असा एक हात समोर दुसरा हात कानाला लावून चाला पाहू. Walk like an elephant. हत्तीसारखे चाला.
Next, Queen says, hop like a frog. Queen म्हणते, hop like a frog. Hop म्हणजे उड्या मारणे, उड्या उड्या मारणे. फ्रॉग म्हणजे बेडूक. बेडकासारखे उडी मारा, बेडकासारखी उडी मारा. Hop like a frog. Next, Queen says, Queen म्हणते, run like a horse. Run म्हणजे पळा, पळणे. हॉर्स घोडा, हॉर्स घोडा. घोड्यासारखे पळा, घोड्यासारखे धावा. Run like a horse, run like a horse. Next, Queen says, राणी म्हणते, cry like a baby, cry like a baby. Cry म्हणजे रडणे, बेबी म्हणजे बाळ. लहान बाळासारखे रडा, लहान बाळासारखे रडून दाखवा. Cry like a baby. वा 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 असं लहान बाळ रडते ना, तर तशी तुम्ही ॲक्शन करा. Cry like a baby. Queen says, राणी म्हणते, bark like a dog. What? Bark like a dog. Bark म्हणजे भुंकणे, डॉग म्हणजे कुत्रा. कुत्र्यासारखे भुंका. बार्क म्हणजे भुंकणे. कुत्रा कसा भुंकतो? बो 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 असं. तर काय करा म्हणते Queen Says, काय करा? Bark like a dog. भो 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 भो. Next picture, Queen says, fly like a bird. Fly like a bird. Fly म्हणजे उडणे. कशासारखे? लाईक अ बर्ड म्हणजे पक्षी. बर्ड म्हणजे पक्षी. फ्लाय उडणे. पक्ष्यांसारखे उडा, पक्ष्यांसारखे उडा. आता आपण हवेत पक्ष्यांसारखे उडू शकत नाही, पण दोन्ही हात लांब करा आणि असे हात हलवून पक्ष्यांसारखे पंख हलवा, हात हलवा. Fly like a bird. पक्ष्यांसारखे उडा.
Next, Queen says, राणी म्हणते, roar like a lion, roar like a lion. Roar म्हणजे गर्जना, लायन म्हणजे सिंह, लायन सिंह. सिंहासारखी गर्जना करा, सिंहाची गर्जना करा. सिंह कसा ओरडतो जंगलात? सिंह कसा गर्जना करतो? पहा, हा मुलगा कसा हात करून ओरडत आहे. Roar like a lion. सिंहाची गर्जना करा. Roar like a lion. ठीक आहे, तर समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लहानपणी एक खेळ खेळायचे, आठवतोय का तुम्हाला? डोंगराला आग लागली, पळा पळा पळा, शिवाजी म्हणतो ॲक्शन करा. त्याचप्रमाणे हा टॉपिक आहे Queen Says म्हणजे राणी म्हणते. तुमच्यापैकीच एक मुलगी समोर येईल आणि ती ह्या सर्व ॲक्शन तुम्हाला सांगेल, तर तुम्ही तशा कृती तुमच्या वर्गामध्ये करा. यामध्ये तुमचा खेळ खेळ खेळून होईल आणि स्टडी अभ्यास देखील होईल. पहा, Queen says walk like an old man. म्हाताऱ्यांसारखे चाला. Queen says walk like an elephant. हत्तीसारखे चाला. Queen says राणी म्हणते hop like a frog. बेडकासारख्या उड्या मारा. Queen says राणी म्हणते run like a horse. घोड्यासारखे पळा. Queen says राणी म्हणते cry like a baby. Wow wow, लहान बाळांसारखे रडा. Cry like a baby. Queen says राणी म्हणते bark like a dog. कुत्र्यासारखे भुंका. भू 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 भू. Bark like a dog. Queen says राणी म्हणते fly like a bird. पक्ष्यांसारखे उडा. Queen says roar like a lion. सिंहाची गर्जना करा. Queen says roar like a lion. सिंहाची गर्जना करा.
अशी. ठीक आहे. खूप छान खेळ आहे आणि हा तुमचा अभ्यासही आहे. तुम्ही हा तुमच्या क्लासरूममध्ये नक्की खेळा. अवश्य हा पार्ट तुम्ही क्लासरूममध्ये स्टडी करा. Do as Queen says. Thank you. समजलं असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा.